लिहिलेली कविता भारत भूमध्ये जन्मा आले. भारत भूमध्ये जन्मा आले, सार्थक माझे झाले. भारत भूमध्ये जन्मा आले, सार्थक माझे झाले. देवभूमी ही संत भूमी ही पुण्यफळाले. देवभूमी ही संत भूमी ही पुण्यफळाले. प्रथम निर्मिली काशी नगरी शिवगिरजा अवतरले. प्रथम निर्मिली काशी नगरी शिवगिरजा अवतरले. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिली मानवी जीव घडवले. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिली मानवी जीव घडवले. वाल्या कोळी चांडाळ होता नारद मुनी नाडवले. वाल्या कोळी चांडाळ होता नारद मुनी नाडवले. बोध घेतला त्यांच्यापासून वाल्मिकी ऋषी बनले. बोध घेतला त्यांच्यापासून वाल्मिकी ऋषी बनले. रामाधी रामायण लिहिले, राम रामायणा समजगले. रामाधी रामायण लिहिले, राम रामायणा समजगले. लक्ष्मी झाली सीता माता तिने अग्निदिव्य केले. लक्ष्मी झाली सीता माता तिने अग्निदिव्य केले. द्वापारयुगी कृष्ण अवतार विष्णू भगवान घेतले. द्वापारयुगी कृष्ण अवतार विष्णू भगवान घेतले. गोकुळामध्ये राहून त्याने कितीतरी असुर मारिले. गोकुळामध्ये राहून त्याने कितीतरी असुर मारिले. आकाशवाणी ऐकून कंसाचे मन भयभीत झाले. आकाशवाणी ऐकून कंसाचे मन भयभीत झाले. शोध घेतला कृष्णाचा आणि कंस मामाने बोलावले. शोध घेतला कृष्णाचा आणि कंस मामाने बोलावले. मथुरेला जाऊन कंसाशी मारले, आई बाबा बंधमुक्त केले. मथुरेला जाऊन कंसाशी मारले, आई बाबा बंधमुक्त केले. माणुसकीचे धडे शिकविले, गीतारूपी ज्ञान दिदले. माणुसकीचे धडे शिकविले, गीतारूपी ज्ञान दिसले दिदले. भारत भूमीमध्ये जन्मा आले, सार्थक माझे झाले. भारत भूमध्ये जन्मा आले, सार्थक माझे झाले. धन्यवाद.